आता आपलं माणसाचं फक्त व्हिडिओ करायला का केला. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण धांडे पिपरी येथे मामाच्या इथे हे गांडूळ कल्चर सोडत आहोत. आपण सर्व उकंड्यावर हे गांडूळ कल्चर पसरून याच्यामधील जो तो आहे, तर हे गांडूळ कल्चर हा उकंडा खाऊन भुसभुशीत करेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे आतापासूनच वळावे, कारण मे महिन्यामध्ये या गोष्टीकडं आपल्याकडे टाईम नसतो, लगन सराई चालू होते. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याची परिस्थिती यावर प्रक्रिया करण्याची नसते, पण याच्यावर प्रक्रिया जर नाही केली तर आपलं अति नुकसान होऊ शकतं. त्यामुळं शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं.
हे करू का थोडं खोऱ्यानं?
नाही नाही, जातो दादा, जातो, काही विषय नाही. बोलला आहे घरी. तर अशा प्रकारे आपण सर्व बाजूनी या उकंड्यावर हा
इथे सोडा का जरा
गांडूळ कल्चर सोडणार आहोत व याच्यावर 15 दिवसाला गुळाचं पाणी व बेसनाचं पाणी मारून यांना खाद्य देऊन याच्यामध्ये यांची प्रजनन क्षमता वाढवणार आहोत. तरी जय जवान जय किसान.